राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभागाने पाच सप्टेंबरला काढलेले परिपत्रक मागील परिपत्रकाच्या विरोधात असल्याची तक्रार इंडियन मेडिकल असोसिएशननं केली आहे. या निर्णयाविरोधात आज गुरुवारी एकदिवसीय संप पुकारण्यात आला आहे. शासनाने निर्णय मागे न घेतल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. शासनाने पाच सप्टेंबरला परिपत्रक जारी करून सी सी एम पी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये स्वतंत्र रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याचे निर्देश दिले आहे. मात्र हे डॉक्टर आधीच होमिओपॅथिक नोंदणीकृत आहे. त्यामुळे हा निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकाच्या विरोधात असल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत I M A nashikचे अध्यक्ष डॉक्टर निलेश निकम आणि माजी उपाध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
बेसिकली हा संप पुकारण्यामागचं कारण एकच आहे की हे जे C C M P course जो सरकारने मान्यता दिलेली आहे आणि त्या त्यानिमित्ताने जनरल पब्लिक किंवा त्या पेशंटच्या साईड इफेक्ट्स होणार आहेत किंवा त्यांना त्यांचा दुष्परिणाम होणार आहे, त्या त्यासाठी I M A खरं हा संप पुकारते आहे. हा असा नाही आहे की एम बी बी एस किंवा ॲलोपॅथी डॉक्टरांवर काही परिणाम होणार आहे. याचा सगळ्यात मोठा दु दुष्परिणाम हा जनरल पब्लिकच्या हेल्थवर होणार आहे, हे जाणीव करून देण्यासाठी हा आमचा संप आहे.
तर जर सरकारने त्या ठिकाणी जी आर काढलाय किंवा मान्यता दिली आहे, आपली काही भूमिका त्या ठिकाणी आपण सरकारच्या समोर मांडली आहे का? काही चर्चा सुरू आहे का?
हो, हा खरं तर नियम हा न्यायप्रविष्ट असताना सरकारने हा नियम किंवा ही अध्यायिका काढायला नव्हती पाहिजे. ही म्हणजे हा जो काही जी आर त्यांनी काढला आहे हा जी आर काढायला नव्हता पाहिजे आणि ही त्यांची एनरोलमेंट करायलाच नव्हतं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे? कारण चोवीस तासांच्या संपानंतर आपण पुढच्या नेमकं काय भूमिका आहे?
आम्ही स महाराष्ट्र स्टेटच्या I am एच्या वतीने जो काही निर्णय घेतला जाईल किंवा बेमुदत उपोषण किंवा स्ट्राईक करण्याचा, बेमुदत स्ट्राईक करण्याचा जो काही निर्णय घेतला जाईल आझाद मैदानावर, तो आम्ही आमच्या पर तोपरी सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करू पूर्ण सक्सेसफुल करण्याचा.
राज्यभरातले सगळे त्या ठिकाणी असणार आहेत का आझाद मैदानात? आणि
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले I M A तिथे जमा होणार आहेत आणि त्या त्याला सर्वजण सहमती देणार आहेत.
nashikमधून किती सगळे डॉक्टर असणार आहे किंवा आपला काय नेमका?
आम्ही साधारण सव्वीसशे लोक आहोत. सव्वीसशे लोकांपैकी मॅक्झिमम आम्ही सगळेजण तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
I M A Maharashtra स्टेटचा आज हा चोवीस तासाचा बंद आहे. आजच्या बंदमध्ये आम्ही सर्व आरोग्य सेवा म्हणजे आपत्कालीन सेवा सकट सर्व बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे सर्व I M A Maharashtra संपावर आहे. याचा उद्देश हा सरकारवर सरकारने जे नोटिफिकेशन काढलेलं आहे नोटिफिकेशन असं आहे की होमिओपॅथिक ग्रॅज्युएट जे आहेत त्यांना एक वर्षाचा अर्धवेळ चालणारा फक्त फार्मॅकॉलॉजी या विषयाचा अभ्यासक्रम, ज्याला सी सी एम पी असं नाव आहे, तो पूर्ण केल्यानंतर आमच्या म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टरांची जी काउन्सिल आहे, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, त्याच्यामध्ये नोंदणी देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. याच्या मागे पार्श्वभूमी लक्षात घेता मी आपल्याला इथे सांगू इच्छितो की हा विषय दोन हजार तेरापासून चर्चेत आहे. ज्या वेळेला सरकारने पहिल्यांदा हे असं ठरवलं दोन हजार तेराला, त्यावेळी दोन हजार तेरामध्येच होमिओपॅथीच्या लोकांच्या शिक्षणाचं आणि व्यवसायाचं नियमन करणारी जी केंद्रीय समिती आहे, म्हणजे सेंट्रल होमिओपॅथी काउन्सिल, यांनीच मुळात या कोर्सला विरोध दर्शवला होता की हा कोर्स हा होमिओपॅथीच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्तरावरचं वैद्यकीय शिक्षण आणि वैद्यकीय व्यवसायाचं नियामक जे मंडळ आहे ते नॅशनल मेडिकल कमिशन, त्यांनी देखील याला विरोध केला होता. असं असताना देखील तत्कालीन महाराष्ट्र शासनाने दोन हजार चौदा जूनमध्ये एक अधिनियम काढून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ॲक्ट आणि महाराष्ट्र होमिओपॅथी प्रॅक्टिशनर्स ॲक्ट यांच्यामध्ये काही सुधारणा केल्या आणि ज्याच्याने ह्या C C M P course पूर्ण करणाऱ्या होमिओपॅथी पदवीधारकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्यात यावं. तेव्हापासून I am एने हायकोर्टामध्ये याच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका आजही न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यावर कुठलाही निकाल आजपर्यंत दिला गेलेला नाही. आमचं म्हणणं हेच आहे की जे हा विषय न्यायप्रविष्ट असताना सरकारने पुन्हा एकदा एक नोटिफिकेशन काढून ह्या लोकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्या विरोधासाठी म्हणून हा आम्ही संप आज पुकारत आहोत. आमचा I am एचा विरोध हा कुठल्याही पॅथीला नाही. आमचा विरोध हा या अशास्त्रीय, अतार्किक आणि अर्धवट शिक्षण देणाऱ्या वेगवेगळ्या पॅथींची खिचडी जी सरकार करत आहे त्या खिचडीला विरोध आहे, ज्याच्याने आमच्या व्यावसायिक नुकसानीची आम्हाला बिलकुल फिकर नाही. आम्हाला फिकर आहे ती समाजामध्ये कशा प्रकारचे डॉक्टर इथे असतील की ज्यांना पूर्णपणे ट्रेनिंग दिलेलं नाही. अगदी एक छोटंसं उदाहरण मी सांगेन की नीट यू जीमध्ये एम बी बी एसचा कट ऑफ किती मार्कांचा असतो आणि बी एच एम एसचा कट ऑफ किती मार्कांचा असतो याच्यातला फरक लक्षात घ्या आणि तिथेच तुम्हाला लक्षात येईल. एम बी बी एस माणूस जेव्हा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्टर केला जातो त्यावेळेला तो त्याच्या आधी साडेचार वर्षाचं कॉलेजचं ट्रेनिंग, एक वर्षाची इंटर्नशिप केलेली असते. त्या साडेचार वर्षाच्या ट्रेनिंगमध्ये त्याला फार्मॅकोलॉजी हा एक विषय असतो, असे एकोणीस विषय असतात, तेव्हा तो होतो आणि मग त्याला रजिस्ट्रेशन मिळतं. तर फार्मॅकॉलॉजीचा एक वर्षाचा अर्धवेळ कोर्स करून त्यांना रजिस्ट्रेशन देण्यात येऊ नये, जेणेकरून समाजामध्ये असे डॉक्टर्स ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण नाही असे जाऊन प्रॅक्टिस करू शकतील. होमिओपॅथी काउन्सिलने त्यांचं नियमन करावं, त्यांनी तिथेच रजिस्ट्रेशन असावं आणि त्यांनी पूर्ण होमिओपॅथी प्रॅक्टिस करावी. आम्हाला त्यांच्याबद्दल पूर्ण आदर असेल असं आमचं म्हणणं आहे. आणि या न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये सरकारने पुढे पाऊल न उचलता माननीय उच्च न्यायालयाचा निकाल काय येतो याच्यासाठी थांबावे असं आमचं आवाहन आहे. धन्यवाद.
पुढची नेमकी भूमिका काय असेल?
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.